असतील तुम्ही मॅनेजमेंट कोण आहे रे ही? मस्त आता बेत आहे आता मस्तपैकी.
नमस्कार, मी अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर माझं व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की येत्या आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मास्टर दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे रात्री साडेआठ वाजता आम्ही कोकणकर कलामंच प्रस्तुत नमन हा प्रयोग आम्ही सादर करणार आहोत. गेल्या तीन हाऊसफुल यशानंतर आमचा हा नवीन नमनाचा प्रयोग दिग्दर्शक लेखक श्री कृष्णा केंद्रे सर यांच्या अंतर्गत आम्ही हा कोकणचे नमन हा सोहळा सादर करणार आहोत. तर तुम्ही नक्की या आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विलेपार्ले दीनानाथ नाट्यगृह विलेपार्ले येथे. रिहर्सल करत असताना आम्ही कलाकार खूप एन्जॉय मस्ती केली आणि या एन्जॉय मस्तीमध्ये एक जेवणाचा प्रोग्राम पण आम्ही ठेवला आणि त्या जेवणाच्या प्रोग्राममध्ये आमचे तीन तीन प्रकारचे कुक, व्हेजवाला कुक अलग, नॉनव्हेजवाला अलग, खूप एन्जॉय केलेली. आणि कोकणात बोलतात ना जसं की कोकणात आपण चुलीवरचं जेवण जे बनवतो त्याच प्रकारे आम्ही चुलीवरती जेवण बनवले, खूप एन्जॉय केली. आणि मला वाटतं आम्हाला जेवायलाच कमीत कमी पाच म्हणजे संध्याकाळचं आपण डिनर बोलू शकतो. खूप एन्जॉय केली खूप. तुम्ही पाहाच आमच्या कलाकारांची मस्ती आणि धमाल.
रंगभूमीची सेवा करण्या, कलाकारा आधार देण्या, उदयास आला हा संच कोकण नमन कला मंच. महानमनाचे गंधित पुष्प, महानमनाचे गंधित पुष्प नटेश्वरा चरणी.
काय कोकणी काय तुमच्या व्हेज साठी कालवण बनवून आलोय.
आम्ही आता
अरे रील बनव यार अंकुश गराटे. तर आम्ही आज इथे आमच्या प्रॅक्टिसला.
अरे आणलं त्यांनी. नाही, तुम्ही नाही दादा.
नमस्कार मित्रांनो, येत्या आठ तारीखला आम्ही कोकणकर प्रस्तुत नमन येतोय. त्या नमनाची आज आमची इथे रिहर्सल चालू आहे. परंतु एक महत्वाची आणि काय बोलतात त्याला उत्साही गोष्ट आम्ही तुम्हाला सांगतोय. आम्ही इथे आता वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता आम्ही इथे जेवण बनवणार आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि त्या जेवणामध्ये चिकन आणि व्हेज हे दोन्ही पदार्थ आम्ही इथे बनवणार आहेत. आमचे मित्र प्रणय डिंगणकर यांनी चुलीचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, अनुराग दादाने व्हेज बनवायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, मी चिकन बनवायचा आणि सिद्धेश दादाने फक्त खायचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे.
डिंगणकर.
खाऊन पिऊन मस्त बघू शकता इकडे प्रॅक्टिस चालू आहे आमची. आमचे डायरेक्टर गपचूप गपचूप एका एकाची प्रॅक्टिस घेत आहेत. इकडे बघा, आमच्या गवळणी नाचतायत. डायरेक्टरचं लक्ष नसल्यावरती असंच होतं. ही व्हिडिओ बघा बघा,
इकडे टाइमपास चाललाय.
इथे इथे फुल ऑन टाइमपास आहे. इथे full on timepass, full on timepass चालू आहे आमचा. मस्त या निसर्गाच्या सानिध्यात आम्ही घालवणार आहे. रिहर्सल हो या ना हो, आम्ही आमची पिकनिक एन्जॉय करणार. ह्याचा व्हिडिओ आम्ही युट्यूबवर अपलोड करू.
त्याला
त्या व्हिडिओला नक्की लाईक, शेअर.
कार्यक्रमाचं ॲडव्हर्टाईज.
कार्यक्रम आमचा येत्या आठ जानेवारीला रात्री
साडेसात वाजता मास्टर दीनानाथ
कुठे?
नाट्यगृह विलेपार्ले येथे.
नाट्यगृहामध्ये.
विलेपार्ले येथे तुम्हाला यायचंय. जर तुम्ही तिकीट बुक केलेलं नसेल तर तुमचं आसन आजच बुक करा. जेवणाचं नाही, नाटकाचं. नमन आणि नाटक हे दोन्ही गोष्टी आम्ही सादर करणार आहोत, तर नक्की या.
नमन वगनाट्य वगनाट्य.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर वगनाट्यातले आमचे मुख्य मुख्य आमचे पात्र आहेत सलोनी मॅडम आणि आमचं, आम्ही अजून पात्र सांगितलेली नाहीत, पण तुम्हाला जर आमचं पात्र समजून घ्यायचं असेल तर येत्या आठ तारीखला आम्ही कोकण प्रस्तुत नमन बघायला जरूर या.
मॅनेजमेंट कोण आहे रे? ही मॅनेजमेंट टीम आहे ना तुमची?
नाही नाही, आम्ही मॅनेजर, आम्ही कलाकार आहे.
मॅनेजमेंट टीमच आहे सगळे.
तुम्हीच मॅनेजमेंट.
मस्तपैकी कशाला गेलास तू? थोडा थोडा शॉट घे सगळं एकदम.
चांगला भेटेल. हे हात लावू नका व्हेजला व्हेजला नॉनव्हेजचे वगैरे.
कुठला तुझा मार्गशीर्ष यायला पोरींसारखे पाळतो तू.
ते घट बसवतो.
करणारे व्यक्तिमत्व पण दाखवा जरा. बघा, हे आल्यापासून एकही रिहर्सल केलेली नाहीये, फक्त मोबाईल वरती बोलताय बस, बाकी काही एक काम केलेलं नाहीये. दही नको टाकायला. काय तू वगैरे करताय.
फोन लाव, फोन लाव.
तुझी रिक्षा चालू केलेली.
हे पण टाकू का जरा लिंबू?
लढ्यापासून पिकनिक जाते आहे.
सलूनला बघूया.
शिर्डीला पण जात होतो गेल्या वर्षी.
सर्व कलाकार घेऊन नॉनव्हेज आहे ना म्हणा.
स्टार्ट.
मस्त पैकी मॅरिनेशन चिकनला आपण चालू केलेलं आहे. चिकन मॅरिनेशन
भूक लागली.
अच्छा होय, कशाला रे?
हे स्पेशल काय शुभम?
Special butter.
Special veg lollipop.
आता हे चिकन मस्तपैकी थोडा वेळ आहे ना उन्हात वाळत ठेवायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, याच्यातलं जे पाणी आहे ना ते पाणी सगळं सुकून जाईल आणि चिकन आपलं मस्त खडखडीत होईल. तुम्ही बघा आता मॅरिनेट केल्यावर त्याला सुकत ठेवतो आपण उन्हामध्ये.
तुम्ही तुमची काळजी करा.
अरे पक्या, हे चमचा कुठं आहे?
नाही नाही, तो दुसरा.
त्याला ढाकायला काहीतरी पाहिजे.
ढवळ.
गॅस जरा कमी कर. खोबरा वगैरे भाजून झालेला आहे. अशा प्रकारे खोबरा आणि कांदा दोन्ही भाजून घेतले आहेत चमचमीत.
दिसतोय दिसतोय.
येस, संजीव कपूर.
कांद्यासोबत खोबरा भाजायची प्रक्रिया आम्ही चालू केलेली आहे. तुम्ही बघा इथे मस्त की खमंग असा सुका खोबरा आणि त्याच्यासोबत
पुढे ढकल.
नाही, कमी पाहिजे, कमी पाहिजे आग माझा.
हम्म?
डायरेक्ट लावणार ना.
गण जातो नटवा येतो, गवळानी साज रंगतो, वगनाट्य धमाल उडवितो, प्रभुधन सार सांगतो. गण जातो नटवा येतो, गवळानी साज रंगतो, वगनाट्य धमाल उडवितो, प्रभुधन सार सांगतो. ढोल ताश सवे नाचत येतो,
वेगळे ठेवले मार्केट दिलेले.
ढोल ताश सवे नाचत येतो, रावण हा रंगणी.
खाणारा आमचं सांगू नका.
बघताय की काय ऐकताय काय? व्हेज वेगळं आहे काय ना, व्हेज वेगळा, नॉनव्हेज वेगळा. टोप एकच आहे, टोप एकच आहे
चमचा पण एकच आहे.
आणि चूल पण एकच आहे.
अगं नाही ग,
ते इकडे इकडे तू जास्त इकडे जास्त चांगलं जाते इकडे.
ये.
ये अरे जळलेली का? नाही जळलेली नाही. अशी जागा ठेवते.
मी तेच बोलतोय.
कोकणची नमन कला, कोकणची नमन कला,
ते का व्हिडिओ बोल.
करतो काय, करूया काय?
कुठे चार्जर केली आहे?
हा केली. ते नाही,
ते हे कुठे आ- आलं लसूण
पेस्ट पेस्ट ना.
ही आहे ना?
अशा प्रकारे आला पेस्ट केलंय.
इकडे चिकनी पेस्ट, इकडे व्हेज पेस्ट.
मग डायरेक्ट व्हेज पुलावाची रेसिपी लिहून घ्या.
पाठी गेलं पाठी, आग आग कमी कर, आग कमी कर.
व्हेज पुलावाची रेसिपी लिहून घ्या. बारीक चिरलेला कांदा, बारीक.
जा तिथे बस, जा ते साईडला जा. बसून बोल.
आज आम्ही बनवत आहेत व्हेज पुलाव.
अय तुझ्या आईला व्हेज पुलावर आला.
आधी आपण बनवूया मग.
जेवण बनवण्याचं काम आमचे रमेशदादा शिरगावकर नॉनव्हेज कुक आणि आमचे अनुराग तुलसकर व्हेज कुक आणि आमचे कांदा भाजणारे शुभम,
नमस्कार.
हा नमस्कार नमस्कार.
हा आमचा राखीव कुक शुभम भोसले.
हॅलो डिकरा,
हाय, बघितलं घर?
ही सगळी जागा आपलीच आहे ना?
हो हो, आपली आपली. आणि ही आपली घराची बाउंड्री.
अच्छा, आणि ती मागे किती गुंठ असते?
दोन एकर जागा.
जेवण बनल्यानंतर जेवणाचा खरा आनंद घेतला तर ते या जोडीनं, प्रीती आणि प्रणय. खूप भूक लागलेली.